कैलास पर्वताच्या शुभ्र हिमशिखरावर महादेव आणि देवी पार्वती निवांत बसले होते. चहुबाजूंनी शीतल वारे वाहत होते. पार्वतीच्या मनात एक प्रश्न आला आणि तिने महादेवांना अत्यंत नम्रतेने विचारले, हे स्वामी, मला एक शंका आहे. अनेक स्त्रियांना गर्भधारणा होते, पण गर्भ टिकत नाही. गर्भातच बालक मृत्यू पावते किंवा यमदूत त्याचा आत्मा नेण्यासाठी येतात. अशा दुर्घटना का होतात? कोणत्या पापकर्मामुळे स्त्रीचा गर्भ नष्ट होतो आणि पुत्रप्राप्तीसाठी कोणत्या दिवशी संबंध ठेवावेत? कृपया याविषयी विस्ताराने सांगावे. महादेवांनी मंदस्मित करत उत्तर दिले, हे पार्वती, तुझा प्रश्न खूपच महत्वाचा आहे. मी तुला गर्भाची रहस्य विस्ताराने सांगतो, पण त्या अगोदर मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐक. ही कथा ऐकल्याने तुला कळेल, जी पण स्त्री ही कथा लक्ष देऊन ऐकते तिला उत्तम आणि गुणवान पुत्ररत्न प्राप्त होतो. प्राचीन काळी विदर्भ देशात राजा विक्रमसेन आणि राणी सुरभी राज्य करत होते. राजा धर्मपरायण आणि प्रजेला पित्याप्रमाणे जपणारा होता. राणी सुरभी रूपवती, सुशील व भक्तिमती होती. राज्यात सर्व काही होते, पण राजदरबारात आनंद नव्हता, कारण राजदाम्पत्याला दीर्घकाळ अपत्य होत नव्हते. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर एकदा राणी गर्भवती राहिली, तेव्हा संपूर्ण राज्यात उत्सव साजरा झाला. पण दुर्दैवाने काही महिन्यातच राणीचा गर्भ नष्ट झाला. अचानक आलेल्या या आपत्तीमुळे राजा राणी अतिशय दुःखी झाले. राजवैद्य आणि ज्ञानी पुजाऱ्यांनी सर्व प्रयत्न केले, पण गर्भपात का झाला याचे नेमके कारण कुणालाच कळेना. राणी सुरभी दिवसेंदिवस नैराश्य आणि अपराधगंडाने ग्रस्त होत गेली. तिला वाटू लागले की नक्कीच तिने अथवा राजाने कुठला तरी महापाप केले असेल, ज्यामुळे तिच्या गर्भाला शाप मिळाला. गर्भ गेल्याच्या दुःखात राणी सुरभी दिवस रात्र प्रभूची प्रार्थना करू लागली. एके रात्री तिला स्वप्न पडले की ती एका अंधाऱ्या वनात भटकत आहे. अचानक काळ्या छायांसारखे भयानक यमदूत प्रकट झाले आहेत आणि तिच्या गर्भातून निघालेल्या लहान आत्म्यास घेऊन जात आहेत. त्या यमदूतांचे रूप अतिशय भेसूर होते, लाल डोळे, हातात फास आणि भाळी प्रलयंकारी क्रोध. राणी ओरडून म्हणाली, हे कोण आहेत आणि माझ्या बाळाला कुठे घेऊन चाललेत? यमदूतांनी उत्तर दिले, हे यमराजाचे दूत आहेत. पापाचा परिणाम भोगण्यासाठी तुझ्या अजन्म्या शिशूची आत्मा आम्ही यमलोकाला घेऊन चाललो आहोत. राणी घाबरून जागी झाली. घामाने न्हालेल्या अवस्थेत तिने हा स्वप्नातला दृश्यकांड राजा विक्रमसेनला सांगितला. राजा देखील व्यथित झाला. त्यालाही जाणवले की यात नक्कीच काही दैवी संकेत आहे. राजाने तात्काळ निर्णय घेतला की आता आध्यात्मिक मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. त्यांनी राज्यातील महान तपस्वी महर्षी गर्ग यांना राजवाड्यात सन्मानपूर्वक आमंत्रित केले. महर्षींनी आगमन करताच राजा राणींनी वंदन करून आपली व्यथा मांडली. राणीने अश्रूंनी डोळे भरून स्वप्नात पाहिलेले गर्भातील आत्म्याचे यमदूतांकडून हरण याचे वर्णन केले. तेजस्वी ऋषींनी ध्यान होत दृष्टी लावली आणि दिव्यदृष्टीनं सत्य जाणून डोळे उघडले.
महर्षी गर्ग शांतपण गंभीर स्वरात म्हणाले, राजन, विधीचे अनुसरण करूनही राणीचा गर्भ का टिकला नाही? याचे उत्तर तुम्हा दोघांच्या पूर्वकर्मात दडले आहे. कोणते पाप तुम्हाला हा गर्भाचा शाप भोगावा लागत आहे ते मी सांगतो. राजवाड्यात निःशब्द शांतता पसरली. सर्वजण ऋषींच्याकडे कान देऊन ऐकू लागले. महर्षी म्हणाले, प्राचीन गरुड पुराणात विष्णू भगवानाने सांगितले आहे की जे दाम्पत्य पूर्वजन्मी गर्भपातास कारणीभूत ठरले असेल किंवा ज्यांनी इतर निरपराध जीवांचा हत्या पाप केला असेल त्यांना पुढील जन्मात स्वतःचा गर्भ राहत नाही किंवा अपत्यसुख नष्ट होते. राणी सुरभी, तुझे दुर्दैव आहे की तुझ्या पूर्वजन्मीचे एक पाप तुझ्या पोटच्या संततीच्या निधनाचे कारण बनले. राणी भयभक्त नजरेने त्यांच्याकडे पाहत राहिली. तिने कसले पाप केले होते? महर्षी पुढे स्पष्ट करू लागले, हे राजन, मागील जन्मी ही राणी कुणा एका कुटुंबातली कन्या होती. तरुणपणी एकदा हिला गर्भधारणा झाली असता हिने भीतीपोटी आणि लोकलज्जेने जाणून बुजून गर्भपात केला. गरुड पुराणानुसार जाणून बुजून केलेला गर्भपात हे घोर महापाप आहे. असा कर्म करणारी स्त्री पातकी ठरते, तिचे अस्तित्वही अपवित्र मानले जाते. त्या पापाचे फळ म्हणून या जन्मी देवयोगाने तुला गर्भ राहिला तरी तो पूर्णकालीन टिकला नाही. ऋषींच्या या उद्गारांनी राणीला पूर्वजन्माची धूसर आठवण झाली आणि ती त्यांच्या पायी कोसळली. तिला आपल्या पापाचे प्रायश्चित्त करून पुन्हा संतानप्राप्तीची आशा होती. ती रडत रडत म्हणाली, महाराज, आम्ही अज्ञानी होतो. कृपया मार्गदर्शन करा. माझ्या पापांचा परिणाम माझ्या बाळाला भोगावा लागला. आता प्रायश्चित्ताचा आणि कृपादृष्टीचा मार्ग तरी दाखवा. राजा विक्रमसेन देखील व्यथित होऊन म्हणाला, गुरुवर, आम्ही यातून मुक्ती कशी मिळवू? महर्षी म्हणाले, पापाचे प्रायश्चित्त आणि पुढील संततीसाठी शास्त्रोक्त उपाय आहेत. ध्यानपूर्वक ऐका. महर्षी गर्गांनी प्रथम धर्मशास्त्रानुसार गर्भधारणेसाठीच्या योग्य काळाविषयी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, प्राचीन गर्भसंस्कार विधान सांगते की स्त्रीच्या ऋतुमतीच्या 5व्या दिवसानंतरच्या काही विशिष्ट रात्री गर्भधारणेस अनुकूल असतात. षष्ठी, अष्टमी, दशमी, द्वादशी, चतुर्दशी आणि 16व्या दिवशी स्त्री पुरुषांनी शुभ संयोग साधला तर उत्तम गुणसंपन्न पुत्ररत्न प्राप्त होण्याची शक्यता अधिक असते. याउलट पंचमी, नवमी किंवा 15वी रात्री गर्भधारणा झाल्यास कन्यारत्न होऊ शकते अशी मान्यता आहे. तसेच सप्तमी, एकादशी व त्रयोदशी या तिथींवर संगम टाळायला सांगितले आहे, कारण या काळात गर्भ राहिला तर तो दुर्बल किंवा अल्पायुषी ठरू शकतो असे शास्त्रवचन आहे. राजा विक्रमसेन आणि राणी सुरभी श्रावण भक्तीने ऐकत होते. त्यांना आता आपल्या अज्ञानाचा साक्षात्कार होत होता. मागील वेळी त्यांनी कोणता मुहूर्त न पाहता सहवास केला होता. पुढील वेळी शास्त्रीय नियम पाळण्याचा त्यांनी निर्धार केला. यानंतर महर्षींनी दुसरा एक विलक्षण उपाय सांगितला. ते म्हणाले, हे राजन, लिंग पुराण तसेच शिवपुराणमध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यातील संवादात संततीसंबंधी काही रहस्य उलगडली आहेत. शिवाने पार्वतीला सांगितले होते की ज्या स्त्रीला सतत मुलगे होत नसतील तिने धतुरा या फुलाने शिवाची पूजा करावी.
धतुऱ्याचे फूल महादेवाला अत्यंत प्रिय आहे. शिवरात्रीच्या दिवशी लालदांडी असलेला धतुऱ्याचा पुष्पहार जर स्त्रीने भोलेनाथांना अर्पण केला आणि पुत्रप्राप्तीची प्रार्थना केली तर भगवान शंकर तिला सुयोग्य पुत्र प्रदान करतात. राजा राणीने हे उपाय लक्षात ठेवले. मात्र राणीने विचारले, महाराज, पूजा आणि उचित काळ यांसोबतच अजून काही करावे लागेल का? त्यावर ऋषी म्हणाले, होय, औषधोपचाराप्रमाणेच आचारधर्म पाळणे तेवढेच आवश्यक आहे. पद्मपुराण सांगते की गर्भवती स्त्रीने अत्यंत शुद्ध आचरण ठेवावे. तिच्या मन, वाणी आणि कर्माने कोणालाही इजा होता कामा नये. विशेषतः गर्भवतीने हिंसा, असत्य आणि अपमान या त्रिविध पापांपासून दूर राहावे. ज्या स्त्रीच्या मनात द्वेष, क्रोध आणि अधर्म भरलेला असेल तिच्या गर्भावर त्याचा दुष्परिणाम होतो. उदाहरणार्थ, महाभारतात गांधारीने आपल्या गर्भावस्थेत क्रोध करून पोटावर आघात केला होता, त्यामुळे तिचे गर्भाशय समयापूर्वी निकामी झाले. नशिबाने त्यातून पुढे व्यासमुनींनी हस्तक्षेप करून कौरव बंधू जन्माला घातले, पण ते सर्व मूलतः दुर्भागी व निर्दयी ठरले. यावरून गर्भावस्थेत अपवाद व अतिक्रोध टाळावा हेच शहाणपणाचे आहे. महर्षी पुढे समजावू लागले, गरुड पुराणात एक नियम स्पष्ट म्हटला आहे, स्त्रीने पतीची निंदा करू नये आणि अजाणता सुद्धा गर्भात दोष निर्माण होईल असे कृत्य करू नये. जी स्त्री पतीचा अपमान करते किंवा जाणीवपूर्वक गर्भ नष्ट करते ती आपल्या पापामुळे पतित होते. म्हणून सुरभी, तू आता संपूर्ण श्रद्धेने पतीसंबंधी आदर ठेवून चालशील तर परमेश्वर कृपेने तुझे पापक्षालन होईल. राणीने डोळ्यात अश्रू आणून होकार दिला. तिने आधी कधीही राजाशी उद्धट वर्तन केले नव्हते, पण आता ती आणखी नम्रतेने राहील असे तिने प्रतिज्ञा केली. यानंतर ऋषींनी एक गूढ पण मंगल असा उपाय सुचवला. ते म्हणाले, प्राचीन काळापासून एक संस्कार प्रचलित आहे ज्याला पुंसवन संस्कार म्हणतात. गर्भधारणा झाल्यावर तिसऱ्या महिन्यात हा विधी केला जातो, ज्यायोगे गर्भ मजबूत होतो आणि पुत्रजन्माची शक्यता वाढते. या विधीमध्ये विशिष्ट वनौषधीचे काही थेंब स्त्रीच्या नाकात टाकतात किंवा तिला त्यांचा वास दिला जातो. यामुळे गर्भाचे रक्षण होते अशी श्रद्धा आहे. राणीला आठवले, तिने पूर्वी अशा कोणत्याही संस्काराबद्दल ऐकले नव्हते. ऋषींनी पुढे खुलासा केला, ही एक आयुर्वेदसंमत प्रथा आहे. मात्र यात वापरल्या जाणाऱ्या पवित्र औषधी आणि मंत्रांनी गर्भास बळकटी येते व देवांची कृपा होते. राजा विक्रमसेनने तत्परतेने जाहीर केले की पुढील वेळी राणी गर्भवती राहिल्यानंतर सर्व विधी विधानांची पूर्तता केली जाईल. महर्षी गर्गांनी शेवटी राणीला एक प्रसन्न हास्य देत आशीर्वाद दिला, बेटी, तू पूर्वजन्मीचे पाप ओळखले आहेस आणि प्रायश्चित्ताचा मार्ग स्वीकारला आहेस, त्यामुळे उदास होऊ नकोस. आता सांगितलेला धर्मपालन कर. परमेश्वराची करुणा तुमच्या पोटी निश्चितच पुन्हा फलद्रूप होईल. राजा राणीने नम्रतेने ऋषींची वंदना करून त्यांना निरोप दिला. महर्षींच्या सल्ल्यानुसार राजा विक्रमसेन आणि राणी सुरभी यांनी पूर्ण शुद्धता आणि भक्तिभावाने पुढील काळ व्यतीत केला.
त्यांनी दररोज शंकर भगवानांची पूजा करून धतुरा फुलांचा हार अर्पण केला आणि पुत्रप्राप्तीची मनोभावे प्रार्थना केली. राजदरबारातील सर्व व्यवहार राणीने आता धार्मिक नियमांचे पालन करून चालवले. प्रसंगोपात कुणावर रागावण्याची वेळ आली तरी तिने संयम पाळला. दर अमावास्येला ती पतीसह पवित्र नदीत स्नान करून देवांना तूप वाहू लागली. काही काळात राणी पुन्हा एकदा गर्भवती असल्याचे लक्षात आले. ही बातमी समजताच दोघांनी परमेश्वराचे शतशः आभार मानले. पण यावेळी ते अधिक सावध होते. राणीची गर्भावस्थेची प्रत्येक दिवस ते शास्त्रोक्त पद्धतीने साजरी करू लागले. गर्भधारणेच्या पहिल्या महिन्यातच योग्य मुहूर्तावर पुंसवन संस्कार करून घेतला गेला. ऋषींनी दिलेल्या औषधीच्या काही थेंबांनी राणीने आपल्या नासिकेला सुवासना घेतली आणि मनात शिवशंकरांचा जप केला. तिसऱ्या महिन्यानंतर सीमंतोन्नयन इत्यादी संस्कार देखील पार पाडण्यात आले. साऱ्या राज्याने देवीच्या मंदिरात नवस केले. सर्वत्र आनंद आणि धाकधूक यांचा मिलाफ होता. राणी सुरभी पूर्ण संयमाने आणि श्रद्धेने दिवस घालवत होती. तिने सप्तम व अष्टम महिन्यात विशेष काळजी घेतली. काही अपशकुनी घटना घडू नयेत म्हणून राजवस्तीत धार्मिक कथा आणि पुराणांचे पठण सतत चालू होते. राणी स्वतः रोज रामायण आणि महाभारतातील उत्तम अध्यायांचे पठण करून आत्मिक शांतता मिळवत होती. तिने एकदा महाभारतातील अभिमन्यूच्या पत्नी उत्तरेची कथा वाचली, जिचा पुत्र युद्धात अस्त्राने गर्भातच मारला गेला होता, पण श्रीकृष्णाच्या कृपेने तो पुन्हा जिवंत झाला. या कथेतून राणीने बोध घेतला की परमेश्वर इच्छाशक्तीने सर्व घडवतो, आपल्याला फक्त विश्वास ठेवायचा असतो. अखेर आनंदाचा दिवस उजाडला. शुभ नक्षत्रावर पुण्यमुहूर्तावर राणी सुरभीने प्रसूतीस वेदना सुरू झाल्या. राजवैद्यक, दाई माता आणि स्वयं महर्षी गर्गही उपस्थित होते. दीर्घ प्रतीक्षेनंतर सूर्य उदयाला येत असताना राणीने एक सुंदर तेजस्वी पुत्ररत्नाला जन्म दिला. राजमहल आनंदोत्सवांनी भरून गेला. राजा विक्रमसेनने आनंदाश्रूंनी परमेश्वराचे स्मरण केले. महर्षींनी त्या बाळाच्या कपाळावर कुंकुमटिळक करत घोषणा केली, हे बालक दीर्घायुषी होवो, याच्या रूपाने राजवंशाला उज्ज्वल दीपप्रकाश मिळो. राणी सुरभी पुत्राला हृदयाशी धरून स्तब्ध होती. तिला तिच्या विश्वासाचा आणि प्रायश्चित्ताच्या मार्गाचा विजय झाल्याचा प्रत्यय आला. राजा राणीने त्या बालकाचे नाव पुण्यमूर्ती असे ठेवले, कारण तो पूर्वजन्मीच्या पापनाशानंतर प्राप्त झालेला पुण्यफल होता. या पौराणिक कथेतून स्पष्ट होते की हिंदू धर्मग्रंथानुसार गर्भ आणि संतती हे केवळ शारीरिक घटना नसून आध्यात्मिक आणि नैतिक तत्वांशी देखील निगडीत आहेत. स्त्रियांच्या गर्भातील शिशूचा मृत्यू कोणत्या ना कोणत्या पापकर्माशी जोडलेला असू शकतो, अशी श्रद्धा पुराणकर्त्यांनी व्यक्त केली आहे. समान वेळेस संततीप्राप्तीसाठी शास्त्रोक्त नियम, नियोजित मुहूर्त आणि धर्मपालन यावर भर दिला गेला आहे. उदाहरणार्थ, गरुड पुराणात गर्भपाताला महाघोर पाप मानले आहे आणि अशा कर्माने स्त्रीला समाजातही तिरस्कृत व्हावे लागते. दुसरीकडे लिंगपुराण आणि शिवपुराणातील कथांमधून समजते की भक्ती व योग्य उपायांनी पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळू शकतो. जसे शिवपूजनात धतुराफूल अर्पण केल्याने शंकर प्रसन्न होऊन स्त्रियांना सत्पुत्र देतात असा कथन भाग आहे. त्याचप्रमाणे धर्मशास्त्रातील गर्भाधान संबंधी नियमांचे पालन केल्यास इच्छित संतती लाभते. उदा.
ऋतुचर्येनुसार फलदायी दिवस निवडणे, गर्भवती काळात स्त्रीने सात्विक राहण्याची आणि कोणतेही वज्य कर्म टाळण्याची सक्त गरज पुराणादिक ग्रंथांनी अधोरेखित केली आहे. थोडक्यात, प्राचीन कथा आणि धर्मग्रंथ आपल्याला हे सुचवतात की पवित्र आचार आणि श्रद्धा यांद्वारे संततीसुख सुनिश्चित होते, तर पापकर्म आणि अधर्मामुळे संततीचा नाश होऊ शकतो. आजच्या विज्ञानयुगात आपण भौतिक कारणांकडे पाहतो, पण या कथांमधील संदेश हा आहे की मानवी कर्म आणि दैवी न्याय यांचा संतुलन संततीच्या नशिबाला घडवत असतो. अशा कथा तत्कालीन समाजाला नैतिकतेचा पाठ देण्यासाठी रचल्या गेल्या. राजा विक्रमसेन आणि राणी सुरभीच्या कथेतून आपण पाहतो की त्यांनी आपला दोष स्वीकारून प्रायश्चित्त केल्यावर आणि धर्ममार्ग अनुसरल्यावर त्यांना अखेरीस पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. ही कथा एका सुंदर निष्कर्षावर येते: धर्म, श्रद्धा आणि शुद्ध आचरण यांच्या बळावर कुठलाही शाप नाहीसा होऊ शकतो आणि ईश्वरी कृपेने अमंगलाचे मंगलात रूपांतर होते. तर मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.